नमस्कार शेतकरी बांधवांनो, बघा आपण म्हणत असतो खोडाला कळी लागणे, खोडाला फुल लागणे कसं असतंय, तर हे जे आहे हे खोडाला फुल लागलं आहे असं म्हणतोय आपण.
हां. हां.
म्हणजे याला इतकी भयानक ताकद भेटणार आहे पोहोचण्यासाठी की त्याचं माप नाही, म्हणजे एक नंबर साईज त्याची बनत असते. हे जे वरच्या तुम्हाला कळ्या दिसते तर इथे पण एकदम जबरदस्त साईज होणार आहे.
हं.
आणि हा परिणाम कशाचा आहे, हा कटिंगचा आहे.
हां हां.
जे तुम्हाला आता तुम्ही बघताय हा कटिंगचा परिणाम आहे. मागच्या वर्षी या झाडांना कटिंग केली होती ट्रायल म्हणून, तर मागच्या वर्षी त्यावर बिलकुल म्हणजे माल नव्हता लागला, थोडासा आपण जास्त हार्ड कटिंग केल्यामुळं.
हां हां. काही काहीच नाही. हं, हं.
आणि इकडे हे बघा, इथे दिसते तुम्हाला, हे मागच्या वर्षीचे कटिंगचे झाले.
हां.
आणि पुढे जे तुम्हाला दिसते हे या वर्षीचे फेब्रुवारी महिन्यात कटिंग केली होती आपण. आता आता फेब्रुवारीमध्ये कटिंगमुळं कटिंग आपण फळफांद्या जास्त ठेवल्यामुळं तिकडे पण बार आहे, पण तिकडे थोडंसं जेवढा फळकाड्या ठेवल्या आहेत त्यालाच बार आहे.
हां. हां हां.
आणि इकडं जे आहे हे मागच्या वर्षीच्या कटिंगचे, मागच्या वर्षी फळफांद्या भरपूर तयार झाल्या आणि त्या यावर्षी त्यांनी इतका जबरदस्त बार दिला आहे की मापात मापाच्या बाहेर मापाच्या बाहेर म्हणजे आता याला टिकवायचं कसा हा पण प्रश्न आहे.
हां.
एवढा टिकणारच नाही आहे, कारण एवढं झाडाला पेलतच नसते. पाच हजारच्या पुढं कळ्या असेल ह्या, आणि ह्या झाडाला पाच हजार फळं पोचणं म्हणजे सोपं नाही आहे. ते या झाडाला हजार, दोन हजार, दोन हजार, अडीच हजार फळं टिकू शकतात.
हं.
त्यातले पन्नास टक्के फुलं नॉन सिटिंग निघळणारच आहे. सांगायचं तात्पर्य काय आहे की कटिंग करणं गरजेचं आहे. झाडाला हवा लागली पाहिजे आणि हवा लागून जो सूर्यप्रकाश प्रॉपर गेला पाहिजे जमीन जमिनीवर, झाडाच्या बुंद्यावर, त्याने आपला बाग चांगला फुटत असतो. त्याचं उदाहरण आपल्यासमोर इथे आहे. धन्यवाद.
आता नव्हते फुट.